Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? मी वैशू माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील तर please like, share and subscribe नक्की करा आणि मला सपोर्ट करा. मी आता कामावरनं घरी आलेली आहे आणि मी भिजून आलेले होते. आमच्याकडं खूप जास्त असा पाऊस चालू आहे, त्यामुळं मी लगेच इथं चहा बनवायला घेतलेली आहे. फ्रेश वगैरे मी झालेले आहे व लगेच चहा ठेवलेली आहे. मला आज चहा प्यायची खूप इच्छा होत होती, कारण की माझा उपवास आहे आणि आज हरतालिकेचा उपवास आहे. या उपवासाला दुसरं काही आमच्याकडं खात नाही, फक्त फळे किंवा मग गोड काहीतरी खातात, पण तिखट वगैरे अजिबात आम्हाला चालत नाही किंवा मिठाचंसुद्धा चालत नसते. त्यामुळं मी इथं चहाच पिऊन घेणार आहे. इथे माझा चहासुद्धा व्यवस्थित असा उकडलेला आहे आणि मी आज बिना अद्रक टाकून चहा केलेला आहे, म्हणजे अद्रक नसलेला चहा बनवलेला आहे, कारण की उपवास असल्यामुळं म्हटलं अद्रक चालतं नाही चालत, त्यामुळं मी साधा चहा बनवलेला आहे. तुम्ही कसा चहा बनवता उपवासाला मला नक्की सांगा. व इथे आज मी एकटीच असल्यामुळं एकटीच मी मस्तपैकी आरामात बसून निवांत अशी चहा पिऊन घेणार आहे. फर्स्ट टाईम म्हणजे आजच मला एवढा निवांत वेळ असा मिळालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मला एवढा निवांत वेळ मिळत नसतो, त्यामुळं मी कधी कधी वाटीत घेऊन चहा पित असते, कारण की वाटीमध्ये चहा हा लवकर गार होतो, त्यामुळं मी गडबडीत असा चहा पित असते. आज मस्त निवांत बसून माझा चहा एन्जॉय करणार आहे आणि घरीसुद्धा कोण नाही आहे मला डिस्टर्ब करायला, त्यामुळं मी आज मस्त आरामात बसलेली आहे. नंतर बेडवरचा पसारा तर तुम्ही बघू शकता, आल्यानंतर मी सर्व तसंच टाकलेलं होतं. आता चहा पिऊन झाल्यानंतर मी तो आवरून घेणार आहे, थोडं इग्नोर करा त्याला. आणि मी हरतालिकेची पूजा का केली नाही याचं कारण मी तुम्हाला सांगते. आम्हाला सुतूक झालेलं आहे. आता तुमच्याकडं त्याला काय बोलतात मला माहिती नाही, पण आमच्या नातेवाईकांमध्ये कोणतरी वारलेलं आहे, त्यामुळं आम्हाला ते करता येत नाही व देवपूजासुद्धा आम्हाला करायला चालत नाही. 13 दिवस झाल्याशिवाय तरी आम्हाला देवपूजा करता येत नाही व देवांना हातसुद्धा लावता येत नाही. नंतर मग मी इथे लगेच घर आवरायला घेतलेलं आहे. बेड बघ व तुम्ही बघू शकता ना, मी कपडे वाळत टाकलेले होते तेच इथं वाळलेले आहेत. व आमच्या इकडं कपडे वाळायला खूप दिवस लागतात. आज धुतले तर ते 3 दिवसांनी कपडे वाळतात. एवढा इथं पाऊस आहे आणि ऊन तर इथं पडतच नाही. मी इथे कपड्यांच्या घड्या घालून घेणार आहे. मी अशा साध्याच घड्या घालते, कारण की हे डेली यूजचे कपडे आहेत, त्यामुळं घड्या घालून तसेच कपाटात ठेवून देणार आहे.
आज मला जरा निवांत वेळ आहे, त्यामुळं मी ठरवलेलं आहे की थोडा अभ्यास करावा, थोडं स्टडी करावं, वाचनसुद्धा करायचं आहे व लिखाणकामसुद्धा करायचं आहे. तर आधी मी असं ठरवलेलं आहे की आधी मी स्टडी करून घेणार, म्हणजे अभ्यास करून घेईल, नंतर मग मी लिहायला बसणार आहे. माझी असाइनमेंट काय असतील ते मी नंतर कंप्लीट करून घेईल. इथं मी बेड वगैरे सर्व व्यवस्थित असं आवरून घेत आहे. ते टेडी तुम्ही बघू शकता, हे टेडी आमच्याकडं म्हणजे कंटिन्युअस ते मी घरी आल्यानंतर तिथेच असतं किंवा माझ्यासोबतच ते असतं. त्यानंतर मी इथे बेडशीट चेंज करून घेणार नाही आहे, कारण की बेडशीट अजून चांगली होती व इकडं वाढतसुद्धा नाही, म्हणून मग मी काही काढून घेतले नाही आहे तिला. फक्त छान अशी तिला टाकून देते. साईडने जी निघालेली आहे ती पॅक करून देत आहे. बाकी मी बेडशीट वगैरे काही चेंज केलं नाही आहे. आणि आमच्या घरात कोण नसल्यामुळं ते काही एवढी घाण होत नसती. त्यानंतर इथे माझा बेडसुद्धा आवरून झालेला आहे व आता मला थोडा अभ्यासाला बसावंच लागणार आहे. बेड व्यवस्थित आवरल्यानंतर अभ्यासालासुद्धा मन लागते. आजूबाजूला जर चांगलं असेल तर म्हणजे पाठांतर करायलासुद्धा मजा येते किंवा वाचायलासुद्धा मजा येते, किंवा सर्व जर तसंच पडलेलं असेल तर मग आपल्यालासुद्धा झोप यायला लागते आणि असं वाटतं आपण कधी झोपावं आणि कधी नाही. त्यामुळं मी आता सर्व स्वच्छ करून इथे स्टडीला बसलेली आहे. मी इथे माझं स्टडी करून घेते. मी जिथं स्टडी करायला बसलेली आहे त्याच्याच साईडला कोपऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता, तिथे माझा स्टडी टेबल आहे. म्हणजे मी काही माझे बुक्स वगैरे असतील ते तिथं टेबलवरती ठेवते. पेन, पाऊच वगैरे जे काही असेल ते मी सर्व तिथं माझं असतं, कारण की बुक्ससाठी वेगळं कपाट माझ्याकडं नाही आहे, म्हणून मी सर्व तिथेच एका टेबलवरती ठेवलेलं असतं. व जे काही मला असाइनमेंट वगैरे लिहायचे आहेत ते सुद्धा तिथेच असते. त्यानंतर लगेच किचन आवरायला घ्यायचं होतं, तर इथे मी किचन आवरून घेतलेलं आहे. आज जास्त भांडी नव्हती म्हणून मी घासून टाकलेली आहे लगेच. आणि आज ओटासुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी क्लीन दिसत असेल, कारण की आज मला स्वयंपाक करायचा नव्हता. धीरजचा जो डबा होता तो मी माझ्या वहिनींनाच बनवायला सांगितलेला होता व त्या बनवून देतात, काही चिडचिड वगैरे न करता त्याचा डबा बनवून देत असतात. त्याची सेकंड शिफ्ट असल्यामुळं रात्री मी आल्यानंतर डबा द्यायला कोण नसतं व तो मी यायच्या आधीच निघून जात असतो. त्यामुळं मी वहिनींना डबा सांगून दिलेला होता व माझा उपवास असल्यामुळं मी आज काही बनवणार नाही आहे. फळंसुद्धा मी इथे खात नसते.
नंतर तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकता, किती छान असं वातावरण आहे व आमच्याकडं सर्व हिरवगार असं आहे. नंतर पाऊससुद्धा आमच्याकडं चालूच होता. पाऊस तर इथला बंद व्हायचं नावच घेत नाही आहे. Thank you for watching my video. Please like, share and subscribe with my channel. Bye.